सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्य निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या निवृत्तवेतन कुटुंब निवृत्ती वेतनांमध्ये वाढ करणे संदर्भात महत्त्वपूर्ण GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर पाहूया हा GR खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राज्य निवृत्तीवेतनधारक व कुटुंब निवृत्तीवेतन धारकांच्या निवृत्तीवेतन व कुटुंब निवृत्तीवेतनांमध्ये वाढ करणे संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 16/1/2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण GR निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार वय वर्ष 80 वर्षे व त्यावरील राज्यातील शासकीय निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना सातव्या वेतन आयोगानुसार निश्चित करण्यात आलेल्या मूळ निवृत्तीवेतन तसेच कुटुंब निवृत्तीवेतनमध्ये वाढ लागू करण्याबाबत दिनांक 1 जानेवारी 2019 पासून सुधारित करण्यात आलेला आहे. सदरच्या निर्णयानुसार वयानुसार दिनांक 1/1/2024 पासून खालील सुधारणा करण्यात आलेली आहे. अनुक्रमांक, निवृत्तीवेतनधारकांचे नाव आणि मूळ निवृत्तीवेतनमधील वाढ पाहूया. 1. वय वर्ष 80 ते 85मध्ये मूळ निवृत्तीवेतनामध्ये 20% वाढ. 2. वय वर्ष 85 ते 90 मूळ निवृत्तीवेतनामध्ये 30% वाढ. 3. वय वर्ष 90 ते 95 मूळ निवृत्तीवेतनामध्ये 30% वाढ. 4. वय वर्ष 95 ते 100 मूळ निवृत्तीवेतनामध्ये 50% वाढ. तर 5. वय वर्ष 100पेक्षा अधिक मूळ निवृत्तीवेतनामध्ये 100% वाढ. सदर सुधारित लाभ हा दिनांक 1 जानेवारी 2024 पासून देय आहे. तर वाढीव दरानुसार लाभ घेणाऱ्यांसाठी कोणत्याही प्रकारची फरकाची रक्कम अनुज्ञेय होणार नाही. सदरचा निर्णय हा राज्यातील सर्व पेन्शनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना लागू असणार आहे. याबाबतचा अधिकृत शासन निर्णय पुढीलप्रमाणे तुम्ही पाहू शकता.